राजकीय मैदान हे वेगळा विषय आहे, तिथं आम्ही आरोप प्रत्यारोप एकमेकाशी करतच राहणार आहे. पण सणासुदीला आम्ही सगळेजण एकत्र येतोय, त्याच्याच हे होतं काय, बाकी काही विषय नाहीये.
ते तुमच्या कॅमेऱ्याला घाबरून आलेले नाहीत, कारण पूर्वी सुद्धा ते कॅमेऱ्याला घाबरून अर्ध्यात उठून गेले.
पुण्यातील प्रसिद्ध wadewshwar कट्ट्यावर आज वेगळंच दृश्य पाहायला मिळालं. दररोज एकमेकांवर टीका करणारे विविध राजकीय पक्षांचे शहराध्यक्ष आज एकत्र आले आणि एकमेकांना लाडू भरवत दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. मात्र भाजप आणि मनसेचे प्रतिनिधी गैरहजर राहिल्याने पुन्हा भाजपवर टीका झाली. या अनोख्या भेटीत राजकारणाला थोडा ब्रेक देत सौहार्दाचा संदेश देण्याचा प्रयत्न सर्वांनी केलेला दिसतोय.
आजपासून दिवाळीला सुरुवात होते, मात्र दररोज दैनंदिन जे आहेत ते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणारे पुण्यातील सगळे शहराध्यक्ष, महाविकास आघाडी आणि महायुतीचे सगळे शहराध्यक्ष जे आहेत ते एकत्र आज फराळासाठी जमलेले आहेत. आपण पुण्यातील wadewshwar कट्ट्यावर आपण बघतोय सगळे अरविंद शिंदे असतील, प्रशांत जगताप असतील, त्याचबरोबर संजय मोरे आहेत, गजानन थरकुडे आहेत आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुभाष जगताप, सुनील टिंगरे हे देखील आलेले आहेत. दादा, आज या ठिकाणी एकमेकांना लाडू भरवले. खरं तर दररोज आरोप प्रत्यारोप आपण करत असताना पाहायला मिळतात, मात्र आज एक दिवाळीचा फराळ म्हणून एकमेकांना लाडू भरवले.
आरोप करत असताना pune शहराने नेहमी तारतम्य सांभाळलेलं आहे. आरोप कधी आपण कमरेच्या खाली वार केलेला नाही. आरोप हा पक्षावर, पक्षाच्या धोरणावर आणि मुद्द्यांवर असतो. त्यामुळं ज्या वेळेला सणसुदी येत असतात, आमच्या ज्या ज्येष्ठांनी जी परंपरा घालून दिलेली ती परंपरा अबाधित राहण्यासाठी सणासुदीला एकत्र आलं पाहिजे आणि नंतर शहराच्या विकासासाठी जे काही योग्य असेल ते केलं पाहिजे.
नक्कीच आपण बघतोय गजानन थरकुडे आपल्या सोबत आहेत. तुम्ही नाना भानगिरेंना लाडू भरवलेला आहे. खरं तर आपण दैनंदिन बघतो आरोप प्रत्यारोप एकमेकांवर केले जातात, मात्र आज या wadewshwar कट्ट्यावर तुम्ही एकत्र येऊन एकमेकांना लाडू भरवले.
नाही, मुळामध्ये pune शहराची संस्कृती आहे की सणासुदीला एकत्र आलं पाहिजे, एकमेकांची गोडधोड देवाणघेवाण केली पाहिजे, विचाराची देवाणघेवाण केली पाहिजे. पण राजकीय पटला, राजकीय मैदान हे वेगळा विषय आहे, तिथं आम्ही आरोप प्रत्यारोप एकमेकाशी करतच राहणार आहे. पण सणासुदीला आम्ही सगळेजण एकत्र येतोय, त्याच्याच हे होतं काय, बाकी काही विषय नाहीये. त्यामुळे नानांना मी लाडू भरवला की नानांनी मला काय भरवला हा विषय नाहीये. हा केवळ सणासुदीला एकत्र आलोय म्हणून हा विषय आहे.
नक्कीच, मात्र आगामी निवडणुका ज्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्यावेळेस तुम्ही सगळे एकत्र बघायला मिळणार का? तोच गोडवा तुमच्यामध्ये दिसणार?
नाही, 100% नाही, कारण त्या त्या वेळेची गणितं वेगळी असतात. शेवटी राजकीय विरोधक म्हणून आम्ही विरोध करणारच आहोत, भाषणं होणार आहे, हे होणार आहे, पण शेवटी त्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी एक आचारसंहिता असली पाहिजे. व्यक्तिगत आम्ही कोणावरती टीका करत नाही आणि करणार पण नाही. राजकीय टीका या होत राहतील, पुण्याच्या विकासाबाबतीत चर्चा होणार आहे, पण व्यक्तिगत अशा कोणावरती आम्ही टीका करणार नाही.
प्रशांत जगताप सुद्धा आपल्या सोबत आहेत.
प्रशांत दादा, आज तुम्ही या ठिकाणी सुभाष जगताप दादांना वगैरे लाडू भरवलेला आहे, काय सांगा?
हे सुभाष जगताप साहेब माझे सिनियर आहेत, आम्ही एकत्र पक्षामध्ये काम केलेलं आहे. आज ते वेगळ्या पक्षात आहेत, मी वेगळ्या पक्षात असलो तरी आमचं कुठलं वैयक्तिक वैमनस्य नाही. त्यामुळे तर त्यांना आणि इथे बसलेल्या सगळ्यांना आम्ही दिवाळीच्या शुभेच्छा देत. आपल्याला आपल्या दर्शकांना सुद्धा दिवाळीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. त्या शुभेच्छा देत असताना कुठेही पुण्याचं नाव खराब होणार नाही, पुण्यातील राजकीय सामाजिक संस्कृती बिघडणार नाही, हा या निमित्ताने संदेश देण्याचा आमचा प्रयत्न आहे. ही दिवाळी ही निश्चित एकमेकाला गोड भरवत असताना चुकीचं होऊन देणार नाही, हा संदेश देण्याचा प्रयत्न आहे.
आगामी निवडणुकांमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र दिसणार का किंवा तोच गोडवा टिकून राहणार का? आज ज्या पद्धतीने लाडू भरवलेला आहे, एकमेकांना दिवाळीच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत.
नाही, आता सध्या तरी असं राजकारण कुठला विषय नाही आणि अर्थात राजकारण जे काही निर्णय घ्यायचे असेल ते वरिष्ठ पातळीवर होतात, स्थानिक पातळीवर ते होत नाहीत. त्यामुळे आता तरी सध्या तरी आमच्या समोर तो अजेंडा नाही.
नक्कीच आपण बघतोय, मात्र आज भाजपचे कोणी या ठिकाणी उपस्थित राहिलेले नाहीयेत. खरं तर त्यांनी या वाडेश्वर कट्ट्यावर येण्याचं टाळलेलं दिसतंय आपल्याला.
भाजप आणि मनसे वगळता बाकी सगळे आहेत. दोन्ही राष्ट्रवादी, दोन्ही Shivsena आहे, मनसे आहे, सॉरी काँग्रेस आहे, आम आदमी पार्टी आहे. फक्त इथं भाजप आणि मनसे नाही, ते का नाही आले याचं कारण किंवा त्या गोष्टी आम्ही सांगू शकणार नाही.
अरविंद शिंदेजी, आज भाजप या ठिकाणी आलेले नाहीये, भाजप आणि मनसे या ठिकाणी दिसत नाही, वाडेश्वर कट्ट्यावर येण्याचं त्यांनी टाळलेलं दिसतंय.
ते तुमच्या कॅमेऱ्याला घाबरून आलेले नाहीत, कारण पूर्वी सुद्धा ते कॅमेऱ्याला घाबरून अर्ध्यात उठून गेले. इथं जर आले तर तुम्ही प्रश्न विचारता आणि दिवाळीच्या अगोदर त्यांच्या खुर्चीच्या खाली एक मोठा फटाका नाही बॉम्ब लावून टाकता. तुम्ही विचारता गुन्हेगारीचं काय झालं, इंटरनॅशनल पळून कसे गेले, तुम्ही विचारता 300 कोटीची जैन समाजाची जागा कशी हडप केली, असे प्रश्न विचारले बिचाऱ्यांना तर ते नाही नाही येणार बिचारे, पळूनच जाणार.
नक्कीच, मात्र आता आपल्या सोबत अजित पवार गटाचे शहराध्यक्ष आहेत, शिवसेनेचे शहराध्यक्ष आहेत, शिंदे गटाचे. नेमका आज कोणता गोड पदार्थ सुभाष जगताप आहेत तिथं काय भरवलं? लाडू, शिरा होता, नेमकं काय भरवलं?
तुम्ही मला पहिला प्रश्न विचारला, भारतीय जनता पक्ष इथं नाही आणि त्याचे सहकारी सुभाष जगताप इथं आहेत, नाना भानगिरे आहेत, सुनील टिंगरे आहेत. ह्याचाच अर्थ ह्यांची काहीतरी मजबुरी आहे त्यांच्यावर असण्याची, म्हणून जिथं जायचं तेवढी मजबुरी करतात आणि परत आपल्या जागेवर येतात.
नाना, असे आरोप होत आहेत, मात्र आरोप प्रत्यारोप आपण दैनंदिन करत असतो, तरी सुद्धा आज तुम्ही या ठिकाणी वाडेश्वर कट्ट्यावर सगळे एकत्र पाहायला मिळत आहे. एकमेकांना लाडू देखील भरवलेला आहे, मात्र या ठिकाणी भाजप नाही आणि असं म्हटलं जाते कुठेतरी यांची मजबुरी आहे.
Pune शहर एक सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं. गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे की या वाडेश्वर कट्ट्यावर आदरणीय अण्णा आणि त्यांचे सर्व सहकारी पक्ष प्रत्येक पक्षाच्या अध्यक्ष नेत्याला बोलवत असतात. आणि राजकीय हे दृष्ट्या बघितलं गेलं तर राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. प्रत्युत्तर उत्तर प्रत्युत्तर होत असतं, पण ते सर्व मतभेद पक्षाच्या बाजूला ठेवून या ठिकाणी एक मैत्रीचं नातं आहे. दिवाळी निमित्त एक आनंद सर्व पदाधिकारी सर्व अध्यक्ष नेत्यांमध्ये या ठिकाणी टिकला पाहिजे म्हणून अण्णा कायमस्वरूपी या वाडेश्वर कट्ट्यावर हे सर्व पक्षाच्या नेत्यांना हे दिवाळी निमित्त बोलत असतात. हाच आदर्श संपूर्ण महाराष्ट्रातल्या शहरांनी घेतला पाहिजे. ते जर घेतला तर नक्कीच या महाराष्ट्रामध्ये जे काही मतभेद चालू आहे ते कुठेतरी ते थांबतील आणि एक मतभेद राजकारण सोडून एक मैत्रीचं नातं या ठिकाणी कायमस्वरूपी तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल.
तुम्ही आणि संजय मोरे दोन्ही शहर अध्यक्ष दोन्ही शिवसेनेचे समोरासमोर नाश्ता करायला बसलेले आहेत, फराळ करताय. खरं तर मात्र एकमेकांना गोड भरवले लाडू असेल, शिरा असेल, मात्र हाच गोडवा आगामी निवडणुकांमध्ये दिसणार का?
Pune शहरात कायम गोडवा असतो. वैयक्तिक कोण कोणावर टीका करत नसते. जे काय राजकारणात टीका होत असते ते तिथल्या कुठल्याही भल्यासाठी, विकास कामासाठी, त्या त्या गोष्टीसाठी होत असतात आणि कुणी वैयक्तिक टीका कुठल्याही पदाधिकाऱ्या कुठल्याही नेत्यावर करत नाही. त्यामुळे गोडवा हा कायम राहणार आहे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असतात, निवडणुका निवडणुकांच्या ठिकाणी असतात, पण हे सर्व मतभेद सोडून हे पुणेकर मधले Pune शहरातले सर्व पक्षाचे नेते एकत्र येतात आणि त्यामध्ये गोडवा कायम असतो. म्हणून मी सांगितले, Pune शहराच्या आदर्श घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही संस्कृती त्या ठिकाणी जपली पाहिजे.
नक्कीच आपण बघतोय की या ठिकाणी संजय मोरे देखील आहेत आपल्यासोबत शहराध्यक्ष आणि आपण बघतोय एकत्र आलेले आहेत. भाऊ आज या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. खरं तर तुमच्या समोर शिवसेनेचे शिंदे गटाचे शहराध्यक्ष नाना भानगिरे बसलेले आहेत. एकमेकांना गोड भरून ह्या दिवाळीच्या शुभेच्छा देत आहे, फराळाला एकत्र बसलेले आहात. मात्र दैनंदिन आपण या आरोप प्रत्यारोप करत असतो आणि तुम्ही सगळे या ठिकाणी एकत्र आहात.
आरोप प्रत्यारोप करणं हे पुणेकरांनी आम्हाला दिलेली एक देणगी आहे की पुणेकर असा नागरिक आहे की चूकही दाखवतो आणि दिवाळीचा गोडवाही त्यामध्ये साधून घेतो. दिवाळी आहे, या दिवाळीच्या माध्यमातून या वाडेश्वर कट्ट्यानं जी काही परंपरा राखली त्यामध्ये आम्हाला सामावून घेतलंय, त्यामध्ये आम्ही सहभागी झालोय, हे पण आम्ही आमचं कर्तव्य समजतो, ते आम्ही पार पाडतो. पण निवडणुकीच्या काळामध्ये सत्ताधाऱ्यांच्या चुका दाखवून देणं, पुणेकरांविषयी जी आपली जाण आहे ती जपणं, ती जाण यांच्याकडनं कायम त्याचं वाटोळं झालेलं आहे, त्यावेळी आम्ही त्यांच्यावर आरोप करणार. दिवाळीच्या अगोदर गेल्या 2.5 वर्षामध्ये या लोकांकडनं अनेक फटाके फोडले गेलेले आहेत. एवढे बॉम्ब, प्रदूषणकारी बॉम्ब फोडलेत, त्याचं प्रदूषण या शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये एवढं वाढलंय की आगामी निवडणुकीच्या काळामध्ये ते प्रदूषणाचा नायनाट करणं हे आमचं काम आहे, त्याच्यावर आम्ही आरोप करणार आहोत. आरोप करणं हे चुकीचं नाहीये, कारण ते चुका करतायत, त्या चुका दाखवून देणं हे आमचं कर्तव्य आहे.
मात्र आज या ठिकाणी भाजप आणि मनसे नाही या ठिकाणी आलेले नाहीये, त्यांनी वाडेश्वर कट्ट्यावर येण्याचं टाळलेलं दिसतं.
मनसे का नाहीये माहित नाही, कदाचित रस्त्यामध्ये असतील, पोचतील, पण भारतीय जनता पार्टीचे एवढे आमदार या शहरामध्ये आहेत, मंत्री आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, त्यापैकी एका जरी प्रतिनिधींनी या ठिकाणी उपस्थित राहिले असते तर पुणेकरांविषयी असलेली त्यांची आपुलकी दिसून आली असती, पण यातनं असं दिसतंय की पुणेकरांविषयी त्यांना काही आपुलकी नाहीये. गुन्हेगार आणि शहरातले मोठे बिल्डर यांच्या सोबतच यांना काम करायचंय, त्यांचं त्यांना भलं करायचंय, म्हणून ते या ठिकाणी नाही दिसत.
सुभाषजी जगताप आहेत, आज या ठिकाणी एकत्र फराळाला जमलेले आहेत. मात्र तुमचाच मित्रपक्ष असणाऱ्या भाजपवर या ठिकाणी महाविकास आघाडीकडून टीका केली जाते की खरं तर पुणेकरांबद्दल त्यांना आपुलकी नाही आणि मनसेबद्दल विचारलं तर सांगण्यात येते की ते रस्त्यात असतील त्यामुळे ते आलेले नाही.
आता हा ते भाजपने त्याचं उत्तर द्यायचंय, ते काय येऊ शकले नाहीत ते.
मात्र तुमचा मित्रपक्ष आहे, महायुतीमध्ये सगळे एकत्र मिळून काम करतात.
आम्ही जरी एकत्र असलो तरी महाराष्ट्राच्या हितासाठी, पुणेकरांच्या हितासाठी मात्र एकत्र असतो. Pune शहराच्या, महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही तिघे एकत्रच राहू.
नक्कीच आपण या ठिकाणी बघतोय आज सगळे महाविकास आघाडी महायुतीचे जे आहेत ते एकत्र आलेले आहेत. खरं तर या wadewshwar कट्ट्यावरती एकमेकांना दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी Pune शहराचे सगळे शहराध्यक्ष जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही पुणेकर इतर वेळेस भांडतो, मात्र सणासुदीला एकत्र येतो असं म्हणत आज एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत एकमेकांना गोड भरवत आज या ठिकाणी एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतात. प्रियंका परदेशी, lok shevay Marathi, Pune.